सभासद, कर्जदार आणि ठेवीदारांच्या विश्वासावर गुडाळेश्वर पतसंस्थेची यशस्वी वाटचाल सुरू आहे. कर्मचाऱ्यांची सचोटी आणि संचालकांच्या पारदर्शी नियोजनातून संस्थेनं आर्थिक वर्षात तीनशे छप्पन्न कोटी बहात्तर लाख रुपयांची उलाढाल केली आहे. सभासदांना पंधरा टक्के लाभांश देण्याची परंपरा संस्थेच्या त्रेचाळीसाव्या वर्षातही कायम आहे, अशी माहिती गुडाळेश्वर सहकार समूहाचे संस्थापक ए डी पाटील यांनी दिली आहे. गुडाळ इथं पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील गुडाळ इथल्या गुडाळेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेनं पारदर्शी कारभार करत सतत ऑडिट वर्ग अ आणि सर्वाधिक डिव्हिडंड देणारी संस्था म्हणून जिल्ह्यामध्ये वेगळी ओळख निर्माण केली आहे. करवीर तालुक्यातील शाहूनगर परिते इथली संस्थेची दुसरी आणि भुदरगड तालुक्यातील कूर इथली तिसरी शाखाही नफ्यात आहे. या पार्श्वभूमीवर गुडाळमधील संस्थेच्या प्रधान कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन पतसंस्थेचे चेअरमन अभिजित पाटील आणि संस्थापक ए डी पाटील यांनी संस्थेच्या आर्थिक वाटचालीचा आढावा घेतला. संस्थेचे कर्मचारी, पिग्मी एजंट, वसुली अधिकारी आणि संचालकांच्या सचोटीमुळे पतसंस्थेला चांगले दिवस आले आहेत. कर्ज पुरवठा करण्याबरोबरच कर्जवसुलीमध्येही संस्था उत्तम काम करतेय. संस्थेनं आर्थिक वर्षात तीनशे छप्पन्न कोटी बहात्तर लाख रुपयांची उलाढाल केली असून संस्थेला ढोबळ नफा एक कोटी एकाहत्तर लाख रुपये तर अठ्ठ्याऐंशी लाख एकतीस हजार रुपये निव्वळ नफा झाल्यानं संस्था सभासदांना पंधरा टक्के डिव्हिडंड देण्याची परंपरा कायम ठेवली आहे. त्याचप्रमाणे संस्थेचा सी आर ए आर पाहिला असता इतर बँकांच्या तुलनेत अकरा पूर्णांक दोन टक्के झालाय, असं पाटील यांनी नमूद केलं.
आमच्या श्री गुडाळेश्वर पतसंस्थेला आर्थिक वर्षात एक कोटी एकाहत्तर लाख ढोबळ नफा झाला असून निव्वळ नफा अठ्ठ्याऐंशी लाख झाला आहे. ठेवीमध्येही सव्वा अकरा कोटीची वाढ झाली आहे. सभासदांचा व ग्राहकांचा विश्वास, संचालक मंडळाची सचोटी व कर्मचाऱ्यांचे प्रामाणिकपणा प्रयत्न यांचे हे यश आहे.
तर संस्थेच्या प्रधान शाखेसह परिते इथल्या शाखेत कोअर बँकिंग प्रणाली, R T G S, N F T, वीज बिल भरणा केंद्र सुरू असल्याची माहिती संचालक अनंत तेली यांनी दिली. यावेळी उपाध्यक्ष दीपक चरापले, संचालक डॉक्टर ए बी माळवी, शिवाजी पाटील, हिंदुराव पाटील, कृष्णात बर्गे, शाखा व्यवस्थापक डी जी पाटील, विठ्ठल पाटील, आनंदा मोहिते, प्रवीण माळवी उपस्थित होते.